नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर सिडको लॉटरीबद्दल अपडेट आहे ती म्हणजे बामणडोंगरी प्रकल्पाला ओ सी मिळाली आहे, तर घरांचे ॲग्रीमेंट सुरू होणार आहे. सिडकोच्या दिवाळी दोन हजार बावीस लॉटरीतील भाग्यवंतांसाठी ही एक खुशखबर आहे. तर किमतीसुद्धा ज्या आहेत त्या कमी केलेल्या आहेत. सुमारे सहा लाख रुपयांनी किमती ज्या आहेत त्या कमी केल्या आहेत. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. सिडकोने उलवे नोडमध्ये बामणडोंगरी येथे उभ्या केलेल्या गृहनिर्माण प्रकल्पाला भोगवटा प्रमाणपत्र म्हणजेच ओ सी मिळालेले आहे. त्यामुळे येत्या आठवड्याभरात सिडको या घरांचे ॲग्रीमेंट सुरू करणार आहे. या प्रकल्पात सुमारे पाच हजार घरांचा समावेश आहे. लॉटरीत विजेत्या ठरलेल्या बहुतेक भाग्यवंतांनी आपला घराचा रकमेचा शेवटचा हप्ता चालू वर्षी ऑक्टोबर महिन्यात भरलेला आहे. घरांची कामे यापूर्वीच पूर्ण झालेली होती. मात्र प्रकल्पाच्या समोर सुरू असलेल्या रस्त्याच्या कामामुळे या प्रकल्पाला नगररचना विभागाने ओसी दिली नव्हती. मात्र ओसी मिळाल्यामुळे विजेत्या भाग्यवंतांना आपल्या हक्काच्या घरात राहण्याचे स्वप्न आता प्रत्यक्षात उतरले आहे. सिडकोने दोन हजार बावीसमध्ये नवी मुंबईत घरांचा शोध घेणाऱ्या कुटुंबांना सुखद धक्का देण्यासाठी दिवाळी गृहनिर्माण योजना आणली होती. या योजनेमध्ये उलवे नोडमधील बामणडोंगरी आणि खारकोपर रेल्वे स्थानक परिसरातील सात हजार आठशे एकोणपन्नास घरांचा समावेश होता. घरांच्या किमती पस्तीस लाख रुपयांपेक्षा जास्त असल्याने या योजनेसाठी अपेक्षित असा प्रतिसाद सिडकोला मिळाला नाही. पाच हजार अर्जदारांनी या घरांसाठी अर्ज केले. घरांच्या तुलनेत सुमारे दोन हजार आठशे अर्ज कमी आले. या योजनेतील चार हजार आठशे एकोणसत्तर घरे बामणडोंगरी तर दोन हजार नऊशे ऐंशी घरे ही खारकोपर रेल्वे स्थानक परिसरात आहे. अर्ज कमी आल्यामुळे सिडकोने सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी फक्त बामणडोंगरी येथील घरांची लॉटरी काढली. त्या लॉटरीमध्ये चार हजार आठशे एकोणसत्तर अर्जदार विजेते ठरले, तर दोनशे बावीस अर्जदार प्रतीक्षा यादीमध्ये आले होते. या घरांसाठी आवश्यक असलेली कागदपत्रे विजेत्या अर्जदारांनी सादर केल्यानंतर सिडकोने पात्र अर्जदारांना अलॉटमेंट लेटर पाठवले. घरांची रक्कम पाच टप्प्यामध्ये भरण्यास सांगितले. त्यापैकी शेवटचा टप्पा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये बहुतेक भाग्यवंतांनी भरला. तर किमती कमी केल्या. बामणडोंगरीतील घरांची किंमत सुरुवातीला पस्तीस लाख रुपये इतकी ठेवण्यात आली होती. मात्र नंतर ती सुमारे सहा लाख रुपयांनी कमी केली. त्यामुळे या घरांसाठी अर्जदारांना आता सुमारे एकोणतीस लाख रुपये भरावे लागले आहेत. सिडकोच्या पणन विभागाचे महाव्यवस्थापक फैयाज खान यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचाऱ्यांनी अर्जदारांनी सादर केलेल्या कागदपत्रांची छाननी वेळेत पूर्ण करून मोठा अडथळा दूर केला. आता आठवड्याभरात या घरांच्या नोंदणीची प्रक्रिया सुरू होणार आहे.
सो बामणडोंगरी प्रकल्पाला ओ सी मिळाल्यामुळे खरंच ही एक भाग्यवंतांसाठी खुशखबर आहे. हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.